आपण पाहत आहात जनसंवाद लाइव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका. बनावट नोटांचा पर्दाफाश, महात्मा गांधी चौक मिरज पोलिसांचा भव्य गौरव. महात्मा गांधी चौक मिरज पोलीस ठाण्याच्या दक्ष व धडाडीच्या पथकाने बनावट चलनी नोटा तयार करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीचा पर्दाफाश करून 9 आरोपींना अटक करण्यात मोठे यश मिळवले आहे. या उल्लेखनीय कारवाईबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक माननीय कल्पना बारवकर यांनी विशेष प्रशस्तीपत्र व रिवॉर्ड देऊन पथकाचा भव्य गौरव केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महात्मा गांधी चौक मिरज येथील पथकाने कोल्हापूर व मुंबई येथे बुद्धिमत्तेने राबवलेल्या धडक कारवायांद्वारे बनावट नोटा बनवणाऱ्या टोळीवर छापा घातला. अनेक दिवस चाललेली गोपनीय तपास मोहीम, अचूक माहिती व नियोजनामुळे ही कारवाई अत्यंत यशस्वी ठरली. जिल्हा क्राईम मीटिंगमध्ये या संपूर्ण पथकाचा गौरव करण्यात आला. यावेळी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे म्हणाले, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या टीमने केलेली ही कारवाई जिल्हा पोलिसांसाठी अभिमानाची बाब आहे. जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.